नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the fooding and cooking. So आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी चना चाट. त्यासाठी मी इकडे एक बाउल चना घेतलेले आहेत आणि त्याच्या मी चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जी अद्रकची पेस्ट केलेली आहे ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये काही आता मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी इकडे एक चमचा इकडे मी जिरा पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर इकडे मी एक चमचा चाट मसाला देखील टाकलेला आहे. एक चमचा काश्मीरी लाल लाल तिखट टाकलेली आहे. इकडे तुम्ही हिरव्या मिरच्या देखील वापरू शकता. त्यानंतर मी इकडे एक तेजपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर इथे मी एक चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपण ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चणे टाकायचे आहेत. चणे टाकून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आपण त्यामध्ये टाकले होते ते त्याला लागले जातील. त्यानंतर आपल्याला इकडे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते. आता आपल्याला हे जे पाणी आपण टाकलेलं आहे ते सगळं आटवून घ्यायचं आहे. या स्टेजला आल्यावरती तुम्ही बघू शकता की आपलं जे आपण पाणी टाकलेलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. त्यानंतर आता आपण गॅस बंद करून हे जे चणा आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इकडे मी तेजपत्ता हा साईडला काढलेला आहे. त्यानंतर आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तर थोडं थंड झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये काही जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटी उकडून घेतलेला बटाटा तो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बघू शकता इथे मी बारीक चिरलेला कांदा आहे. इकडे मी एक कांदा वापरलेला आहे मीडियम साईजचा, तो चिरून घेतलेला आहे बारीक बारीक. त्यानंतर काकडी देखील बारीक बारीक चिरून त्याचे काप करून टाकलेले आहेत. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तुम्ही त्या क्वांटिटीनुसार टाकू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इकडे टोमॅटोचा वापर केलेला आहे, अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर मी इथे गार्निशिंगसाठी वरतून थोडी कोथिंबीर देखील टाकलेली आहे.
हे सगळं टाकून झाल्यानंतर आता आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायच्या अगोदर आपण यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर टाकणार आहोत. त्याचबरोबर मी इकडे अर्धा चमचा चाट मसाला देखील वापरलेला आहे, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं चाट खा खाताना खूप जास्त मजा येते. त्यासाठी यामध्ये आपल्याला चाट मसाला हा टाकायचाच टाकायचा आहे. तर बघू शकता इथे मी चाट मसाला आणि आमचूर पावडर टाकलेला आहे. तुम्हाला जे हवं त्या क्वांटि क्वांटिटीनुसार तुम्ही ते टाकू शकता. त्याचबरोबर मी इथे अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही आपली जी चना चाट आहे ती रेडी झालेली आहे. बघू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. तुम्ही देखील अशीच अशाच प्रकारे घरच्या घरी बनवू शकता. खूप जास्त मेहनत अजिबात नाही लागत, लगेच पटकन बनवून तयार होते. त्यानंतर आता आपण यामध्ये गार्निशिंगसाठी वरतून बारीक शेव टाकणार आहोत. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल नाही टाकली तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुम्ही ते जे डाळिंबी डाळिंब असतात त्याचे दाणे देखील वरतून तुम्ही गार्निशिंगसाठी टाकू शकता. माझ्याकडे नसल्यामुळे मी इकडे नाही वापरले. तर अशा प्रकारे आपली जी चना चाट आहे ती बनवून तयार झालेली आहे. कधी जर काही आपल्याला चटपटीत असं खाऊ वाटलं तर तुम्ही अशा प्रकारची चना चाट ही नक्कीच बनवू शकता. आणि फार काही साहित्य आपल्याला याला नाही लागत, जे घरामध्ये साहित्य अवेलेबल असतं त्यामध्ये होऊन जातं. फक्त आपल्याला चणे जे असतात ते आपल्याला भिजवावे लागतात किंवा जर तुम्ही हरभरा हा बाहेरून विकत आणला तरी देखील चालू शकतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.